आमदार शशिकांत शिंदे साहेब गेले आठ दहा दिवस झालं विधान परिषदेमध्ये जे विधान परिषदेमध्ये सभागृहात जे कामकाज चालू आहे ते कोरेगाव नगरपंचायत साहेब म- नगरपंचायत माध्यमातून जे काल साहेबांनी जे विषय मांडला त्याच्या संदर्भात कोरेगाव नगरपंचायत व आमदार महेश शिंदे विचार मंचांनी काल जो पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेचा आम्ही जाहीर निषेध करतो. व कोरेगाव नगरपंचायतच्या विषयावर बोलायचं झालं तर अनेक प्रश्न आहेत जे प्रश्न कोरेगाव नगरपंचायत माध्यमातून भ्रष्टाचारी आहेत. आणि पहिला प्रश्न माझा भ्रष्टाचारी सांगतो. कोरेगाव नगरपंचायतच्या माध्यमातून कोळेवाडीमध्ये पासष्ट लाख रुपयाला जागा खरेदी केली. आज कोरेगाव जनतेचे पैसे खरेदी केलेले ते विनामूल्य आज धुळखात पैसे पडलेले आहेत तिथं, त्याचा उपयोग कोरेगावकरांना काही नाही. अशा पद्धतीनं कोरेगावमध्ये भाजी मंडईचं काम केलेलं आहे, ते कोरेगावकरांना त्यातून अजून काही त्याचा फायदा नाही. असे अनेक प्रश्न आहेत की कोरेगावमध्ये नगरपंचायत माध्यमातून कामांचे भ्रष्टाचार झालेले आहेत आणि ते भ्रष्टाचार अति अति भ्रष्टाचार आहे. दुसरी गोष्ट, आज आम्ही कोरेगाव नगरपंचायतमध्ये तीन वर्ष नगरसेवक म्हणून आहे. जो शासनाचा निधी येतो तो निधी सकाळ नगरपंचायतमध्ये आमच्या तिन्ही नगरसेवकांना दिला नाही. एक नगरसेवक आमचा निधी तुम्हाला देतो म्हणून त्यांनी पळवून नेला का, तर तो तुम्हाला निधी देऊ शकत नाही, पण तुम्ही या आमच्याकडे तुम्हाला निधी देतो. अशा प्रवृत्तीचे सगळे नगरसेवक आहेत आणि ह्या नगरसेवकांनी तुम्हाला म्हणतो शासनाचा निधी सकाळ नगरपंचायतमध्ये नगरसेवकांना दिला नाही. आणि आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी दोन हजार एकवीस बावीसमध्ये पाच कोटी रुपये कोरेगाव शहरासाठी निधी मंजूर केला होता. तो निधी कोरेगाव शहरामध्ये नगरपंचायतमध्ये खात्यावर जमा झाला होता. जमा झाल्यानंतर शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये काम दिल्यानंतर ह्या नगरसेवकांनी, सत्ताधारी नगरसेवकांनी ते काम आमच्या प्रभागात आम्ही टाकले म्हणून ते काम फेटाळून लावलं आणि तो नगरसेवक जो निधी पाच कोटी रुपयाला होता तो माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून स्वतः त्या निधीचा उपयोग घेऊन कोरेगाव शहरामध्ये त्यांनी त्यांच्या पद्धतीनं कामं टाकली. अशा प्रवृत्तीचे सर्व नगरसेवक असल्यानंतर कोरेगावात विकास करतो म्हणतात आणि ह्या विकासाला तुम्हाला म्हणतो आमदार शशी शशिकांत शिंदे साहेबांनी जो निधी आणलाय त्या निधीसकट यांचा डल्ला आहे आणि आम्ही विकास करतो म्हणून जे बोलतात हे त्यांचं वक्तव्य फार चुकीच्या पद्धतीनं आहे.